जैन मी आदिल पटेल सध्या आपण सोलापूर महानगरपालिकेतील या नवीन बिल्डिंग इथं आहोत आणि तुम्ही माझ्या बघू मागे बघू शकता की सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने जो सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अंतिम आराखडा होता जी रचना होती ती रचना इथे लावण्यात आलेली आहे दुपारी तीन वाजता या रचनेचा जो पी डी एफ आहे तो सोलापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती अपलोड करतील असं सुद्धा आलेलं आहे तरीसुद्धा जे जे अवशुणशे आहेत कार्यकर्ते असू दे नेते असू दे त्यांची इथं वर्दळ लागलेली आहे हे बघण्यासाठी की हा अंतिम आराखडा कसा आहे आणि या आराखड्यामध्ये जवळपास अकरा वार्डमध्ये फेरबदल करण्यात आलेले आहेत आणि त्या अकरा वार्डचा नंबर वार्ड क्रमांक सहा आहे वार्ड क्रमांक दहा अकरा बारा चौदा पंधरा सोळा वीस आणि एकवीस अशी एकूण दहा ते अकरा वार्डमध्ये या बदल करण्यात आलेला आहे आता बघूयात हा तर अंतिम आहे याच्यावरती कोणी ऑब्जेक्शन घेते घेतात का किंवा यावरती काय कोणी भाष्य करेल का बघण्यासारखी गोष्ट आहे कॅमेरापर्सन मुजाहिद बदनालसह मी आदिल पटेल हल्लाबोल न्यूज सोलापूर